खूप दिवसांनी आपण गावी चाललोय ना बेटा, कसं वाटतंय? एन्जॉय, मजा येणार आहे ना? train आपले लागलेले आहे आता प्लॅटफॉर्म नंबर सातला. बघताय मस्त असं आहे ना, गावी आल्यानंतर प्रसन्न वाटतं एकदम वातावरण, खूप भारी. घर आहे ना आपलं जवळच आहे स्टॉपच्या. प्रवेश केलाय सानूने घरामध्ये आणि हे आपलं कोकणातलं घर. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी आम्ही चाललोय गावी. पाठीमागे बघताय सानू आहे आणि या साईडला आई आहे. इकडे आई आहे ना, इकडे मुंबईला आली होती, पंधरा ते वीस दिवस झाले इकडे मस्त अशी राहिले आणि आता आम्ही चाललोय गावी. समोर बघताय आपलं सामान आहे इकडे, सर्व ganpati बाप्पाची खरेदी केलेली आहे या वर्षीची. टोटल आहे ना आपल्या चार ते पाच बॅग आहेत, इकडे चार आहेत. तर आम्ही आता वसई रोडला चाललोय, लोकल पकडलेले आहे विरार स्टेशनला. सानू बघताय समोरच आपली, तिला आहे ना गाव म्हटलं ना तर खूप एक्साइटमेंट असते. या साईडला बघताय तुम्ही, मस्त असे बसले, मस्त एन्जॉय करते. आणि आपल्या आता train पण सुटलेली आहे. हे बघा वसई रोडला आम्ही पोहोचतो. सानू इकडे आहे बेटा. सानू खूप दिवसांनी आपण गावी चाललोय ना बेटा, कसं वाटतंय? एन्जॉय, मजा येणार आहे ना? गणपतीच्या अगोदर आहे ना आमचं जाणं होतंच, कारण गणपतीमध्ये खूप अशी गर्दी असते गाडीमध्ये, ट्रेनमध्ये. तर आम्ही गणपतीची खरेदी आहे ना अगोदरच करतो. तर ह्या वर्षी पण गणपतीची खरेदी केले, अगरबत्ती वगैरे असे पूजेचं सर्व साहित्य आम्ही खरेदी केलं आणि सर्व बघितलं आमच्या बॅगा. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करत राहा. आपलं रिझर्वेशन आहे वसई टू ratnagiri, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. आता आपण भेटूया मंडळी डायरेक्ट वसई रोडला ना, आहे ना? वसई रोडला मजा येते. यस, दिवसाचा आहे ना तुम्हाला माहितीच आहे, नालासोपारा विरार खूप गर्दी असते, हालत होती जायला. आता बघा एकदम खाली train आहेत. नालासोपारा स्टेशन आलंय. सानू बघा भले गाणं बोलते मस्त. त्याला गाव म्हटलं ना खूप असं एन्जॉय येते, मजा वाटते. आम्ही बोललो ना अचानक सानू गावी जायचं आपल्याला, तर खूप एक्साइटमेंट होते आणि खूप आवडतं तिला आपलं कोकणातलं गाव.
वसई रोड स्टेशन आलं आहे आपलं आता. तर मंडळी, आम्ही वसई रोडला उतरलोय. लोकलमधून आलो आम्ही ह्या आणि जवळजवळ आहे ना तीस ते पस्तीस मिनटं आहे अजून. मस्त रिलॅक्समध्ये आहे ना आम्ही उतरलो. सामान जास्त असल्यामुळे आहे ना अं, परत यावं लागलं प्लॅटफॉर्म नंबर तीनला वसईच्या. इकडे आहे ना आपली सानू आणि सानूची मम्मी इकडे वाट बघते. आईला आहे ना तिकडे प्लॅटफॉर्म नंबर सातला सोडलं आहे. थोडंसं अर्ध सामान आहे ना आपलं तिकडं गेलेलं आहे आणि आता आपल्या तीन बॅगा राहिलेल्या आहेत. तर चला आता जाऊया सानू. झालं, train आपले लागलेले आहे आता प्लॅटफॉर्म नंबर सातला, भावनगर कोचुवेली एक्सप्रेस. आणि आपले डबे पुढे आहे, थोडंसं चालावं लागणार आहे. एस थ्री डबा आहे आणि जनरलला आहे बऱ्यापैकी गर्दी. एक दोन मिनिटामध्ये आहे ना आपली train सुटेल. Bhavnagar terminus Kochuveli express one nine two six zero. Train आपली सुटलेली आहे वसई रोड स्टेशनवरून. रात्रीचा प्रवास आहे, खूप एक्साइटमेंट आहे गावी जाताना, मजा येते. गाव म्हटल्यानंतर सगळ्यांनाच भारी वाटतं जायला. पनवेल स्टेशन आपला येईल आता जवळच. त्या अगोदर आहे ना आम्ही आता जेवून घेतोय. या साईडला बघताय, घरातून भाजी आणि चपाती घेऊन आलाय श्रेया. मला पण आहे ना ऑफिसमधून असं धावपळत यावं लागलं, त्यामुळं मग रात्रीचं जेवण इकडे ट्रेनमध्येच. तर आम्ही आता जेवतोय. आई पण इकडे आता जेवायला बसते. चला, मिरची आहे इकडे तळलेल्या, नाचण्याची भाकरी आहे. सानू एन्जॉय. आम्ही आता मस्त जेवलो रात्रीचं आणि सानू आणि सानूची मम्मी आहे ना आता वरती इकडे बसले, इकडे झोपायची तयारी. आणि सानूला आहे ना येताना आम्ही खाऊ घेऊन आलो होतो, बघा खाते. आणि आई इकडे या साईडला झोपले. शुभ सकाळ मंडळी, आम्ही उतरलोय आता ratnagiri स्टेशनला. सकाळचे वाजले सहा, एक अर्धा तास गाडी लेट आहे. आपली गाडी या टायमिंगला प्लॅटफॉर्म नंबर दोनला आली, एक नंबरला यायची ते भावनगर एक्सप्रेस. आणि पाऊस पण पडायला लागलाय उतरल्यानंतर.
सानू बेटा इकडे बघ, <laughs> पाऊस पडतोय ना गावी.
कुडकुडी असते.
<laughs> सानू मस्त आपली झोपली रात्रभर. पाऊस आहे ना खूप पडतोय बाहेर आणि train पण आपली निघालेली आहे, भावनगर कोचुवेली एक्सप्रेस. तर मंडळी आम्ही आता आहे ना ratnagiri स्टेशनला वरती आलोय. पाऊस पडतोय त्यामुळे थोडा थांबलोय, निघू आता थोड्या वेळाने. ratnagiri स्टेशन आता उजाडायला लागलंय बाहेर. Welcome to mango city. Ratnagiri railway station फाट्यावरती बाहेर आलोय बस पकडायला. सर्व आहेत ना लोक उभे राहिले आहेत गावच्या बस पकडण्यासाठी. पाऊस पण आहे ना पडतोय रिमझिम. सकाळचं मस्त असं क्लायमेट आहे भारी. सानू आम्ही आता बसलोय बसमध्ये गणपतीपुळे बसला. बस पूर्ण खाली आहे, हे बघा. मस्त सकाळचं क्लायमेट आहे बाहेर, छान असं मालगुंड गणपतीपुळे. मस्त एन्जॉय करत चाललंय सानू आपले, सर्व बघत चाललंय बाहेरचं क्लायमेट आणि खुशी बघा किती आहे गावची तिच्या चेहऱ्यावर. <laughs> आम्ही आता उतरलोय नरबे फाट्यावरती. इथून आपण आता आतल्या रोडला जाणार आहोत. आपला गाव आहे आतमध्ये इकडे त्या साईडला आणि सकाळचा पाऊस पण आहे भरपूर. रानपाट धबधब्याचं बोर्ड या साईडलाच आहे. आपला रानपाट गावचा धबधबा फेमस आहे, आपल्या गावचा धबधबा. सकाळचं वातावरण मस्त आहे बघा, आल्हाददायक आणि भारीच वाटतं. गावी आल्यानंतर आहे ना एक सुकून मिळतो ना, शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट, मस्तच वाटतं, मजा येते गावाला. एक दोन दिवस तरी भेटले ना तरी खूप अशी मजा येते. सानू पण बघा आमची मस्त भारीच एन्जॉय करते. सानू कसं वाटतंय? <laughs> आता आम्ही पोचलो आहे नरबे फाट्यावरती आणि आमचं गाव आहे इकडे आतमध्ये, हा फाटा आहे आणि पाठीमागे इकडे गणपतीपुळ्याला जातो रोड आणि इकडून ratnagiri कडून येतात गाड्या. तर या साईडला आपला गाव आहे. तर एस टी बसची वाट बघतोय, आपल्या गावी जाणार आहे, बघूया. तर मंडळी पोचलोय आमच्या गावच्या स्टॉपवरती. पाठीमागे बघता आपलं हनुमंताचं मंदिर आहे. पाऊस आहे ना, ratnagiri स्टेशनला उतरल्यापासून असाच रिमझिम पाऊस पडत आहेच आणि वाढतोय पण मध्ये मध्ये. आपलं आता घर आहे ना इकडे या साईडला आहे खाली. तर आम्ही आता चाललोय घरी. बघताय मस्त असं आहे ना, गावी आल्यानंतर प्रसन्न वाटतं एकदम, वातावरण खूप भारी. चला, जय बजरंगबली की जय, श्री हनुमंते नमः, जय श्रीराम. आम्ही पोचलो सुखरूप आमच्या गावी. आई गेलेच आपले पुढे, आम्ही आता चाललोय.
पाऊस पण आला.
पाऊस पण आहेच,
डोक्यावर द्या.
डोक्यावर येतो.
तुम्ही दोन घ्याल का मग परत यायला नको.
हम्म. चला घरी पटापट. श्रेयाने घेतले बॅग डोक्यावरती आणि एक हातामध्ये. आता मी दोन बॅगा घेतो. चला, घर आहे ना आपलं जवळच आहे स्टॉपच्या. सकाळचं मस्त असं वातावरण आणि पाऊस. घर आपलं आलंय जवळच. गावच्या घराजवळ आलो ना आपण, एक वेगळीच फिलिंग येते. पूर्ण शेवाळ झालंय ना खाली,
ती हम्म आता काय करतात?
पाय सरतात आहे. तर मंडळी आम्ही पोहोचलोय आमच्या कोकणातल्या घरी. बघताय सर्व सामान आपलं आलं ना. चला, भारीच आहे, मस्तच वाटतं गावी आल्यानंतर. ही आपली स्कूटी आहे. सानू बघ आपले प्रवेश केलाय सानूने घरामध्ये. आणि हे आपलं कोकणातलं घर.
तर मंडळी, आम्ही आत्ताच जस्ट घरी पोचलो. सानू पण आहे ना आपली, थोडी भिजली होती पावसातून, असं हां, पडली पडली पण इथे आपल्या अंगणामध्ये येताना.
पडली होती.
तर तिनं आहे ना ड्रेस चेंज केलाय. तर मंडळी, या प्रवासामध्ये आहे ना काय आम्हाला एवढा त्रास झाला नाही. फक्त काय की पाऊस होता ना सानू, भरपूर पाऊस होता आणि अजून पण पाऊस पडतोय ना बाहेर पाऊस.
हा. हो.
तर प्रवास आमचा सुखाचा झाला मस्त घरपर्यंत. फक्त पावसामुळे थोडासा गोंधळ झाला आणि सकाळचं पण वातावरण होतं, त्यामुळे गाड्या थोड्या कमी असतात.
गाड्या पण होत आल्या बऱ्यापैकी टायमिंग वरती होत्या.
हम्म. ह्या टायमिंगला गाड्या आपल्या बऱ्यापैकी आल्या.
हो.
तर मंडळी, हा व्हिडिओ आता आम्ही इथेच थांबवतो. एका नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.